कवितेचं नाव आहे पणती. कवी काशीनाथ महाजन. वाचक स्वर यशवाणीतर्फे प्राची गुर्जर. पणती. पणती लावा घरोघरी अवघा अंधार सरण्यासाठी. पणती लावा मनांतरी द्वेष तिरस्कार मिटण्यासाठी. पणती लावा विज्ञानाची अंधश्रद्धा निर्मूलनासाठी. पणती लावा विज्ञानाची अंधश्रद्धा निर्मूलनासाठी. पणती लावा मानवतेची अवघे जग जोडण्यासाठी. आणखी एक पणती लावा सीमेवरती सैनिकांसाठी. आणखी एक पणती लावा सीमेवरती सैनिकांसाठी. नाही चिरा नाही पणती अशा अनाम शहीदांसाठी. नाही चिरा नाही पणती अशा अनाम शहीदांसाठी. आणखी एक पणती लावा फाशी घेतलेल्या बळीराजासाठी. ज्यांची दिवाळी अंधारलेली दुःखी कष्टी शेतकऱ्यांसाठी. ज्यांची दिवाळी अंधारलेली दुःखी कष्टी शेतकऱ्यांसाठी. माझी करा खुशाल पणती, माझी करा खुशाल पणती, जळत राहील तुमच्यासाठी. तयारी माझी जळण्याची सतत उजेड देण्यासाठी, सतत उजेड देण्यासाठी. असेल जरी मातीची मी, असेल जरी मातीची मी, जळते प्रकाश पूजण्यासाठी. फुटलेच तर उरेल माती, फुटलेच तर उरेल माती, पुन्हा पणती होण्यासाठी, पुन्हा पणती होण्यासाठी.